नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण madha तालुक्यातील तुळशी या ठिकाणी उपस्थित आहोत. madha लोकसभेचे राजकीय वातावरण जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात तापलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि खऱ्या अर्थानं आत्ता भाजपकडून विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी परत एकदा जाहीर झालेली आहे, परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार अद्यापही ठरलेला नाही. असं असलं तरीसुद्धा अभयसिंह जगताप, धैर्यशील मोहिते पाटील आणि आज काल परवाची अपडेट आपण पाहिली तर डॉक्टर अनिकेत देशमुख ही नावं सध्या चर्चेत आहेत. पण आता नेमकं madha तालुक्यातील तुळशीकरांचं काय नेमकं मत आहे आपण ते जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, आता निवडणूक आता लोकसभेची लागलेली आहे, काय आपल्या मनात काय आहे सध्या?
आता तुतारी आहे, तुतारी.
बरं, काय काय तर कारण काय तू तरी?
पवार साहेब. शेतकऱ्याचा माणूस आहे.
बरं, मग निंबाळकरांनी काय कामं तुळशीत दिलेत की नाहीत? काय
दिले ती नाही बस नाही.
काय दिलंय?
कुठं भवानी मंडप काय रस्ता दिलाय म्हणते, पण अजून काय नाही त्याचं काय अंमलबजावणी काय नाही, तोंडी आश्वासन आहे.
बर बर बर.
हं, पोकाळ
मग निंबाळकरांचं काय दौरा वगैरे झाला का तुळशी भागात? काय?
काय नाही अजून. एकदा झालं गेल्या पंचवार्षिकला, ती निघून बी गेलं.
बर, मग परत आलेच नाहीत.
हां हां हां.
बर, मग आता तुळशीतल्या काय अडचणी वाटतात तुम्हाला? त्याचा पाठपुरावा तुम्ही गेल्या 4-5 वर्षात इथले जे प्रतिनिधी आहेत त्यांनी काय खासदारांकडे केला होता का आणि त्याला काय प्रतिसाद मिळाला का?
आलंच नाही तर इथं तर प्रतिसादन काय कामाचं कुठं काय आहे, आलंच नाही ते.
बर बर बर.
काम कोणाला सांगायचं, आलंच नाही तर खासदार साहेब झाल्यापासून.
आता लाखो कोट्यवधी रुपयाची कामं केली म्हणून ते सांगतायत, मग इथं कामच नाही तुळशीत कसलंही.
कमिशन खाऊन केली असतील, काय फुकट करते काय?
बर बर. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतंय वातावरण कसं आहे आणि तुमच्या मनात काय आहे?
आता भाजपनं तर काय काम केलेलेच नाहीत, त्यामुळं सर्वांचाच विश्वास उडलेला आहे भाजपवरचा.
बर बर.
आता एक शरद पवारांच्या पाठीमागेच तुतारीसाठीच लोकांचं वळण जास्त घ्यायला लागले.
तुमचं काय वैयक्तिक मत आहे?
तुतारीच चालणार जास्त.
बर, मग आता तुळशीचं जास्त करून आता हा madha बबनदादाचा मतदारसंघ आहे, मग आता दादा काय प्रेस करतील का नाही, कसा प्रतिसाद देणार आहे तुम्ही?
हो. नाही केलं तरी पण भाजपनं कामच केलेलं नाही ना, त्याच्यासाठी आता तुतारीकडे लोक वळणार आहेत.
बर, हे भाजपानं विद्यमान खासदार निंबाळकरांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली, कसं पाहता याच्याकडे?
हो.
आहे कमळच, कमळ फुलणार माढ्यातनं.
मग काय कारण काय?
काय नाही का, सध्या भाजपचं वातावरण चांगलं आहे सगळीकडेच.
बर.
हां, काँग्रेसला मतं देऊन काय उपयोग आहे? काय ते भाजपच सगळं होणार. हां,
म्हणजे काय विकास कामं तुळशीत काय, म्हणजे कुठल्या मुद्द्यावर तुम्ही भाजपला मतदान देणार आहे?
काय बरं का, आता किती जरी पळालं आणि काय जरी केलं तरी काँग्रेस सत्ता येत नाही. मग कशासाठी वाईट व्हायचं? कुठेतरी अजून पुढं कामं होतील, भाजपची कामं होतील पुढं, भाजप करेल काहीतरी.
बर.
हां.
माझे महायुती झाल्यामुळे बबनदादाकडे बघून मतदान तुम्ही करणार आहे, मामाकडे बघून करणार आहे का निंबाळकरकडे?
दादा मामा सांगतील तीच फायनल. रणजित भैया दादा मामा सांगतील तीच निर्णय असणार. हा.
madha लोकसभेची निवडणूक लागली आता, याकडे आता वारं आता सध्या ताप म्हणजे राजकीय वातावरण जे आहे ते मोठ्या प्रमाणात ढवळून निघालेलं आहे. निंबाळकरांना उमेदवारी दिली, कसं पाहताय?
नाही, निंबाळकराचं काय कामच नाही इथं. या तुळशीमध्ये तर निंबाळकराचं कमळाचं आणि त्या निंबाळकराचं काय काम नाही.
बर.
हा, आणि स्थानिक आमचे आमदार फिमदार असतील, आतापर्यंत आम्हाला आमच्या तुळशीला पाण्यापासून भरपूर वंचित ठेवलं आहे. आम्हाला पिण्याच्या पाण्याची टंचाई आत्ता आज 2 महिने झालं गावात बाहेरनं पाणी आणतात. पिण्याच्या पाण्याचं, जनावरांच्या पाण्याची, माणसाच्या पिण्याच्या पाण्याची थोडी <clears throat> हीच आहे.
म्हणजे सोडवलंच नाही हा प्रश्न आता, आमदारांनी पण सोडवलं नाही,
कसला सोडवला नाही? 35 वर्ष झालं बबनदादा आमदार आहे आमचा, काटा काढलाय आमचा तुळशीचा, काय नाही ठेवलं नाही त्याने काय.
म्हणजे खासदारांनी काम केलं नाही आणि बबनदादांनी
नाही नाही, खासदार तर कसला बघा, आम्हाला ती मुच्छड बघायलाच मिळाला नाही आम्हाला.
बर.
हा हा, तुतारी फिरवू एकदा, वाजवाय निबार तुतारी. आता आम्ही भाजपला दिलं की काय सांगायचं तुम्हाला, चढ आलाच नाही आमच्याकडे.
गेल्या वेळेस कोणाला मतदान केलं होतं? बर.
हा, नाही आला नाही ती, आणि त्याचं काम बी करायचं नाही.
बर.
हा, तुतारी.
बर. का दिवे वगैरे दिले, हायमास दिले म्हणून ऐकायला?
दिवा फिवा ती काय हाय मास्टर, ती गेलं तिकडं, ती असं लय जण देते ती, आतापर्यंत सगळ्यांनी दिव्यावरच घालवली तुळशी आमची.
बर.
हा.
सध्या लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, तुम्ही काय सांगाल? हा,
काय मारायला लागले गाव, पाणी नाही राहणार.
बर.
10-10 किलोमीटरवरून आम्ही पाणी एका 1.5-1.5 हजाराला तास घेतोय जनावराला. हे काय बोलावं आणि काय सरकारचं सांगावं? त्यांचं आपले भरते ती नरडे हुर्रे रोज जे त्याच्या पोटापाय इकडे तिकडे पळतोय आणि शेतकऱ्याच्या यायला गोडा जाई. काय शेतकऱ्याला आहे का काय?
काहीच काम
काय काय काम आहे? गेला खासदार होऊन ती अजून इकडं नाही. आता मग तुम्हाला लय सकाळी मलाच म्हणते देव बरं, आणि आता काय सकाळी, काय सकाळी आहे, कोणाला करू वाटेल त्याला करायचं मतदान. नाही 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 करायचं ते आता ठरवलं की सगळे लोक बहिष्कार.
मतदान
मग आमचं पण आता आमचं कोणी ऐकत नाही ना, नाहीतर तुळशीत बहिष्कार टाका. 3 की आता 500 फुटावरून पाणी गेलं आणि तुळशीला पाणी नाही, म्हणजे काय आमदार आणि काय खासदार या गावाला? 500 फूट फक्त अंतर आहे.
हे नाराज आहे दोघांवरती सुद्धा.
काय कोणी काय करत नाही, कोणा कोण चूल पेटव नाही बघा. हे यांना नुसतं मत मिळलं की विषय मिटला, यायला घोडा आहे शेतकरी. काय आहे ठाकरे यानं 35 रुपये रेट केला तर दुधाला, आता काय मरायला लागली जनावर, कापाय द्यायला लागली, पाळी आणली शेतकऱ्यानं मोदीने काय 25 रुपये आणि पेंडीचं पोतं 3000 रुपयाला.
दुधाला भाव दिला आता खर्च
हाय.
वस्तुस्थिती.
हा, मग तुम्ही तिकडे विकताय दूध कसं 60 रुपयेनं, आमच्याकडे येताय 20 रुपयेनं, आणि तीच पैसे गोळा करायचं आणि शेतकऱ्याला 10,000 रुपये, जळीदाचं 5,000 रुपये, महिन्याला 2,000 रुपये, काय तीच पैसे आहे ते शेतकऱ्याला. मग पैसे कोणाचं आहे ते?
शेतकऱ्याकडनं घेऊन
20 रुपयाचं दूध तुम्ही 50 रुपयानं 60 रुपयानं विकलेलं दूध, तर पैसे कोणाचं आहे ते? कोणाचं आहे ते सांगाय तुम्ही.
शेतकऱ्यांचं पैसे.
हां, मग काय बोलावं, काय नाही, आपलं खायचं मिळेल ते अर्धी कोर आपलं पडायचं वाकडायचं. कोणाला मत देता आणि काय करता?
साहेब, तुळशीतले काय प्रश्न होते ते सुटलेले आहेत का? आणि सर्वसामान्यांच्या जे प्रश्नाला आहे त्याला आवाज काय किंवा त्याला प्रतिसाद खासदारांकडून मिळाला आहे का?
नाही काय मिळालं, काय कामं झाली नाही ती.
बर.
निंबाळकर साहेबाचं एक सुद्धा काम नाही तुळशीत.
बर.
कुठं लाईट दिली नाही, लाईट दिली नाही, काय नाही.
एखादा रस्ता पण नाही का झाला?
काय कुठं झालं नाही राहिला.
बर.
काय निवडून येते ते हे सांगितलं तीच आम्ही सांगायचो. काय सांगायचो, काय त्यांनी केलं आहे आमचं, काय केलं का शेतकऱ्या पाय? हो, 5 रुपयाला दक्षिणा बसवती ती आण अमकं. आता महिना झालं अनुदान सोडले. चालतंय का हे सर्वे? चालतोय का? चालतंय का सर्वे? लोक 2-2 दिवस बसते ती हेल्पटा इथं. आणि ही काय सर्वे सुटते ती वरनं वेळेवर कवाच नाही.
अनुदान वेळेवरती
3-4 वर्ष झालं आता आले, त्याला ते लोक अडकून पडली ती बिनाना पाण्याचं मूल्य जाते ती, रोज जाते ती आणि रोज येते ती. ही सरकारचं डोळं झाकून तिकडं झोपलाय. हो, आणि काय बोलाय शेतकऱ्यांना? हाय का अन्न पाणी गोराला तवर? गोराला कोणी आणून देते का? आणि गेलं की त्यानं म्हणा येई पाणी या भागातल्यानं 3,000 रुपयाला आहे का गुंठा ऊसाचा?
मग आता मत कोणाला द्यायचं यावेळेस?
कोणाला द्यायचं देऊ वाटेल त्याला द्यायचं. तू तरी असू नाही तरी तिकडे असू, पर अजिबात निंबाळकर कवा आलेला नाहीत.
निंबाळकर आलाच नाही.
आलाच नाही नो, नाहीच. कसली ओळख म्हणून त्याला सांगा, एवढ्या पोराची कोणची ओळख आहे का? कोणाचीच ओळख नाही. आणि निंबाळकर कोणचा म्हणून माहीत बी नाही निम्या तर गावाला आहे का कोणाला म्हणून निंबाळकरला विचारा. निम्या हां मी म्हणतो एक पुढारी जरा असतेली जरूर, पर आहे का आमच्या शेतकऱ्यासारखा त्याचा कुठला पायराव? शेतकऱ्यासंग पर्याव आहे का त्याचा? किंवा बाबा इथं असं करू, जनावराला पाणी आणू किंवा नळाचं पाणी आणू, पाईपलाईन करू, कुठनं त्याचं आहे का बोलणं?
योजना नाही शेतकऱ्यांनी.
कुठलं म्हणजे त्याचा आलाच नाही शेतकऱ्यापतोवर.
madha लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. निंबाळकरांना परत एकदा उमेदवारी दिलेली आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार अद्याप ठरत नाही तोपर्यंत वंचितचा आता उमेदवार रमेश बारसकर म्हणून जाहीर झालेला आहे. कसं पाहताय?
सांगायचं तात्पर्य म्हणजे बरं का, गेल्या पंचवार्षिकला आम्ही ह्या BJPला आम्ही मतदान केलं. आम्ही भाजप शिवसेनेची कट्टर माणसं, पण अतिशय वाईट दुर्दशा. आणि सगळ्यात सांगायचं म्हटलं तर ह्या तुळशीगाव माझं पाण्यापासून वंचित आहे गेले 35 वर्षे. येईल ती काय नाही पाणी आणतोच म्हणतंय. ह्यावेळेस हिथं आलंय तिथं आलंय, मंजुरी मिळाली, सही राहिली, आता येतंय जातंय. अशा लोकांमुळं आमच्या गावातील सर्वसामान्य शेतकऱ्याचा ह्या नेते मंडळीवर कुठलाही भरोसा राहिलेला नाही. निंबाळकर जे गेल्या पंचवार्षिकला आले ते अजून आलेच नाही ते.
दिवं कुठं 3 दिले ते आता शिकणं कुठं 3 म्हणजे अजून लागलं का नाही तर ती बी गावानं बघितलं नाही. तर ह्या तुळशीला महाराष्ट्रातला पहिला टँकर ह्या तुळशीला चालू झाला आहे. आज वाड्या वस्तीने इतकी पाण्याची बिकट अवस्था आहे. आज गावात तुम्ही सर्वे करा, मी सांगण्याऐवजी तुम्ही सर्वे करा, प्रत्येकाच्या ही जाऊन तुम्ही त्याच्या मुलाखती घ्या की तुम्हाला लोक पाण्याची अतिशय भयंकर परिस्थिती. आज पाणी प्यायला नाही, ह्यांनी चारा छावण्या चालू केल्या नाही. त्या चारा छावण्या आज ह्या गावामध्ये पशुधनाची संख्या जवळजवळ 7,000 पशुधन आहे ह्या गावामध्ये आणि गावाचं दुधाचं संकलन आहे 28,000 लिटर पर दिवसाला. आज 28,000 म्हटलं तरी आम्हाला ह्यांनी सांगितलं होतं 5 रुपये अनुदान देतो. ह्याचा गुणाकार 2 महिन्याचा अनुदान म्हणलं तर ह्या मोदी सरकारनं 1 कोटी रुपये तुळशीला बुडवले. साधारण ह्या माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं 1 कोटीचं नुकसान केलं आहे. लोक कशी मतं देणार ह्यांना? कारण द्यायची इच्छा आहे. हे समजा मी शेतकरी आहे, मला वर्षाला मी 1 लाख रुपयाची खतं घेतो आहे, तर तुम्ही आमचंच 18% GST 18,000 घेताय आणि तुमचं 6,000 शेतकऱ्याला देताय, म्हणजे आमचीच बोटं आमच्या डोळ्यात घालताय तुम्ही. त्यामुळं ह्या तुळशीमध्ये सगळा तुतारीच्या बाजूनं कौल आहे. आणि आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील, आदरणीय शिवाजीराजे कांबळे, सर्व नेते मंडळी जे असतील ह्यांना विनंती आहे की मोहिते पाटलाच्या कुटुंबातला दगड जरी उभा केला तुतारी चिन्ह घेऊन तर तो ह्यावेळेस येणार आहे, कारण त्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. कारण रणजितदादांनी विधानसभेमध्ये तुळशी या पाण्याचा प्रश्न मांडला होता आणि आता जर निंबाळकराला वाटत असेल की ह्या तालुक्याचे आमदार, करमाळ्याचे आमदार माझ्याबरोबर आहेत, त्यामुळं आता आम्हाला ऐकायला मिळतं, आम्हाला बी अजून काय माहीत नाही 2 लाखाची लीड देणार आहे ते. मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून सांगतो, कमळ 50,000 मायनस आहे ह्या तालुक्यात. 50,000 हे कमळ मायनस आहे. ह्यांनी कुणी बी गप्पा हाणू द्या, काय सुद्धा नाही. आणि बबनदादा संजय मामा आल्यामुळं तर अजून 5-25 हजारानं मायनस गेलं. कारण गेल्या वेळेस म्हणजे तुमचं लगेच जुळतंय पण आमची खाली टकोरी फुटते ती.
बर बर
हे कुणी सांगितलंय? मग तुमचं जुळतंय म्हणजे आमचं बी जुळवून घेतो ना. आम्ही काय केलं शेतकऱ्यांनी?
म्हणजे जुळवून घेतो म्हणजे ह्या वर्षी काय?
ह्या वर्षी काय म्हणजे तुतारीच. आम्ही सर्वजण तुतारी करणार आणि तमाम जनतेला तुमच्या माध्यमातून सांगतो, तुळशीकरांना सांगतो की तुतारीच यंदा करा, तरच पाणी आहे. मोहिते पाटलाशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि मोहिते पाटलाच आपल्याला पाणी देऊ शकतील, ह्याच्या पलीकडे नाही. कारण ह्यांनी जर विकास केला असता, आमच्या गावचे विद्यमान सरपंच डॉक्टर शरद मोरे, उपसरपंच डिगांबर मामा माळी, मी स्वतः पराभूत उमेदवार सरपंच पदाचा प्रमोद ओशेकर, आम्ही सर नागपूरला उपोषण धरलं. आम्ही स्वतः नागपूरला उपोषणाला बसलो. त्यावेळेस हा खासदारांनी आमच्या पाण्यासाठी आम्हाला साधा फोन नाही करावा किंवा आयला ह्या तुळशीतला गावातला प्रथम नागरिक पाण्यासाठी उपोषणाला बसलाय, सर्व गावकरी तिथं उपोषणाला बसले ती, त्याच्यासाठी त्यांनी कुठलाही पाठपुरावा नाही, आम्हाला फोन नाही, काय नाही. आम्ही उपोषणाला बसल्यानंतर आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत, रणजितसिंह मोहिते पाटील, परत अभिजित आबा पाटील, सर्व नेते मंडळी येऊन गेली. आणि ह्या तालुक्याच्या नेतृत्वाचा म्हणजे आदरणीय बबनदादाचा सुद्धा आम्हाला फोन नाही किंवा ह्या रणजित भैयाचा सुद्धा ना आम्हाला भेटायला सुद्धा कोण आला नाही. अक्षरशः आम्ही गेली 12 दिवस त्या नागपुरात उपोषणाला बसलो, पण आमची कुणीही दखल घेत नाही. शेवटी मोहिते पाटील यांनी दखल घेतली आणि आमचा प्रश्न विधानसभेत मांडला.
तुळशीच्या जनतेलाच खासदार माहिती नाही, माहितीच नाही. 2019च्या निवडणुकीत प्रचाराला जे आलं त्याच्यावर कोण आलंच नाही इकडे भाजपचं, कोण आलं नाही भाजपचं.
मग आता काय ह्या वर्षी काय तुमचं?
काय नाही, भाजप सोडून काय बी करा, भाजपला विरोध. भाजप सरकार, मोदी सरकार नाही, चोर सरकार आहे. पाणीच नाही तुळशीला, आत्ता प्यायला पाणी नाही. 70% लोकांनी प्यायला पाणीच नाही तुळशीत.
उजनी धरणातलं पाण्याचं जे आहे नियोजन,
उजनी धरण आमच्या तालुक्यात आणि पाणी नाही आम्हाला प्यायला सुद्धा पाणी नाही. आत्ता आत्ता प्यायला पाणी नाही. जनतेला गावात चौकशी करा, पाणीच नाही प्यायला. करकंब आरण सगळीकडे आजूबाजूने पाणी आहे, तुळशीत पाणी नाही.
तुळशीतल्या अडचणी काय आहेत आणि आता लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तुळशीकरांचा व्ह्यू आणि मत काय आहे ते आपण जाणून घेतोय. काय सांगाल, आता लोकसभेची निवडणूक लागली, तुळशीतल्या अडचणी काय आहेत आणि ते सोडवून?
अडचणी आता ही सगळ्या सायकल तुम्हाला दिसते, पाणी वाहते. आता किती वाजले ते, आता किती टाईम आहे सांगा? ही पाणी आणायचा टायमिंग आहे का लोकांचा? इळभर लोक कामाला जाते आणि आता इथून पाणी आहे का पाणी लोकांना गावाला प्यायला?
मग पाण्याची अडचण आहे.
पाण्याची अडचण, पाणीच नाही तर अडचण म्हणायचा विषय कोणी सोडवायचं?
सोडवलं नाही का कोणी?
सोडवायचं कोणी?
बर, लोकप्रतिनिधी काय?
अहो लोकप्रतिनिधी येत नाही ती गावात तर.
बर
तेवढं election, बाकी काय?
इलेक्शनापुरतं येते ती, पुन्हा नाही. गाव हाय का कुठं गेलं हे बघायला सुद्धा येत नाही ती.
खासदार तर आलाच नाही अजून, निवडून गेला ते आलाच नाही माघारी. इथं पाण्याचा प्रश्न, आत्ता मी पाणी जास्त भरून आलोय बघा, टँकर आल्यावर वाट बघत बसावं लागते लोकाला, कुठं जाता येत नाही आणि काय नाही.
माझं काय मतदान कोणाला करायचं काय?
मतदान आम्हाला पाणी दिलं त्याला मतदान करायचं. हां.
तर सध्या तुळशीत आता पाण्याची भीषण टंचाई आहे. आमची पाण्याची अडचण जी सोडवल त्याला आम्ही मतदान करणार आहे म्हणून ते बोलतायत. काय सांगाल तुम्ही?
काय बरोबर बोलते ते, पाण्याची लय अडचण आहे गावात. नुसतं कुठं काय नाही, काय नाही.
निंबाळकरांनी काय कामं केलीत का नाही?
निंबाळकर कसला आहे हां, मागच्या पंचवार्षिकला आलं तर त्याच्यावर आलं नाही तर ना काय नाही.
बघायला झालं नाही अजून.
म्हणजे मागच्या पंचवार्षिकला सुद्धा नव्हता आलं गावात.
गावात आले.
काय विकास नाही, काय नाही निंबाळकराला.
काय आता अडचणी तुळशीतल्या काय समस्या आहेत वाटतंय?
फक्त समस्या पाणी, दुसरी काही सुद्धा नाही. रोज कामाला जाते ती लोक, आता 10 वाजेपर्यंत पाणी वाहते ती. हवा दावा ती आणि निंबाळकराला बी दावा, कोण प्रतिनिधी आहे तर त्यांना बी दावा.
8 घागरी आहे.
यायचं नुसतं मतापुरतं गोड बोलायचं, विषय मिटला.
ते आता नाही, पहिला काय गेला आता ते मताचा, आता काय नाही. आधी पाणी आणि मग ये म्हणायचं गावात.
म्हणजे गावाचा जीव द्यायचा.
नाही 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 नाही, सभाच होऊ दे नाही कोणाची. हां हां, पाणी नुसतं देतो म्हणते ती. एक जण म्हणायचं आलोच, काय काय नाही, पाणी आणत नाही कोणी, काय करीत नाही.
तर आता ही सध्या लोकांची प्रतिक्रिया आहे. उन्हाळा जसा वाढतोय तसं पाण्याची सुद्धा तीव्र टंचाई आहे आणि लोकप्रतिनिधींनी याबाबत अद्यापही लक्ष दिलेलं नाही. तुम्ही काय सांगाल?
तुळशी गाव अतिशय सांप्रदायिक असून तुळशी गावामध्ये जवळजवळ इथं उजनी धरण झाल्यापासून एक 20 ते 25 किंवा 50 किलोमीटर अंतरावर धरण असून तुळशीमध्ये पाणी ही कॅनलचं किंवा उजनीचं मिळालेलं नाही. शेवटी आमचे आमदार 25 वर्षे बबनदादा असूनसुद्धा त्यांनीसुद्धा गावाला पाणी दिलेलं नाही आणि निंबाळकरनं तर काहीच केलं नाही. तर हेतून पुढं जी तुळशीला पाणी देईल सर्व गावकऱ्यांचे अशी जी एक मागणी आहे की तुळशीला पाणी आलं त्याला मतदान आम्ही करू.
काय सांगतात आता पाणी म्हणतायत हे दिलं नाही, ते म्हणतायत पाणी दिलं तर मतदान करणार, तुम्हाला काय वाटतं?
जी <clears throat> ग्रामस्थ जे निर्णय घेते ती तिने आता कितीतरी विचार करून आलेला दिवस सारखाच कमीत कमी आम्हाला सीझनला तरी पाणी सोडावं, असल्यावर तरी सोडावी, दुष्काळात राहू द्या नसलेलं नसलं, हे हेच आहे खरं. आणि ह्यात गावात एवढं क्षेत्र आहे की काय दोन गावं बसतं एवढं क्षेत्र आहे, पण आमचं गाव बाहेर गावातनं निम्याच्या मोर वैरणार
प्यायला सुद्धा पाणी नाही उजनीचं, आम्हाला कसलंच पाणी नाही. अतिशय लोकांची दुरावस्था आहे इथं तुळशीला. तुळशीसारखा लय अन्याय झाला. जवळचं गाव असून अतिशय चांगलं गाव असून ह्या असून दोन्ही बाजूनी नळ कॅनल जाऊन तुळशीला पाणी दिलेलं नाही. त्यामुळं ह्या वेळेस सर्व गावकऱ्यांचा विचार जर झाला तर यावेळेस बहिष्कारसुद्धा टाकण्यात येईल एखाद्या वेळेस. पण तसं झालं तर
बहिष्कार टाकून प्रश्न सुटणार आहे का?
पाणी पाणी जे आता आश्वासनावरच 25-30 वर्षे गेली आमची.
निर्णय कुठला तर घ्यावा लागेल. बरोबर आहे.
तर आता जर सक्षम जर नेता आम्हाला जर पाण्याचं आश्वासन देऊन लेखी काय दिलंच गावकऱ्यांनी सर्व, तर त्यांना आम्ही सहकार्य करू असं चालू आहे आता सध्या. पाणी पाहिजे आम्हाला उजनीचं.
कुणाला ह्या वर्षी काय मतदान कुणाला देणार?
हॅलो, आम्ही तुतारीला मतदान करणार.
हे सगळ्यात गावातनं सगळ्या जाहीर झालेलं आहे.
गावच तुतारीच्या बाजूने चाललंय म्हणा.
हा, गावच बाजून चाललंय सगळं.
पाणी मात्र पाहिजे ना, पाणी पाहिजे आमच्या गावाला. शेती करता प्याय मरू दे मी जरी समजी, पण पाणी उजनीचं पाणी आम्हाला शेतीला पाहिजे.
मोहिते पाटील आणते.
हा,
मोहिते पाटील आणते पाणी. हा,
आम्हाला शेतीला पाहिजे पाणी.
मानणार आहे, लेखी घेणार आहे. त्यावेळेस मतदान सर्व गावचा विचार करून मतदान यावेळेस होणार आहे तुळशीचं.
आता निंबाळकरांना परत एकदा उमेदवारी जाहीर केली. महाविकास आघाडीची उमेदवारी अजून फायनल व्हायची. वंचितकडून रमेश बारसकरांना जाहीर झालेली उमेदवारी. काय वाटतं आपल्याला ह्या वर्षी, काय आपला मत कोणाकडे आहे?
असं तर मागच्या वेळेस नाईक निंबाळकर इथले खासदार होते, पण त्यांनी एकदाही गावात आले नाहीत. आणि आत्ता गावात एवढा बिकट पाण्याचा परिस्थिती आहे. गावात एक एक घागरीपायी माणसं रानोमाळ पळायला लागली ती. एक म्हणजे आडात पाणी नाही, त्या आडात पाण्यावरनं भांडणं आणि पाण्याचा प्रश्न एवढा बिकट आहे की त्यासाठी खासदार साहेबांनी काही निधी दिला नाही. इथल्या आमदारांनी निधी दिला नाही ना खासदार. एवढी पाण्याची बिकट परिस्थिती असताना कोणीसुद्धा गावाकडे लक्ष देत नाही. त्यामुळे ह्या वेळेस खासदारावर तर प्रचंड नाही, हे गावातून मत पडेल यातनं गॅरंटीच नाही खासदाराला सर्व.
वन वे खासदार विरोध.
हा, 100% विरोध. कारण काय कामच केलं नाही तर कशामुळे त्यांना मतदान करायचं, बरोबर ना?
सांगतात की तासाला लाख कोटी हजार.
त्यांना त्याचं गणित पण जमणार नाही. त्यांनी त्याचं गणित जर करावं आणि तेवढा निधी अख्ख्या महाराष्ट्रात राहिला का त्यांनी चौकशी करायला पाहिजे. तासाला जर 1000 आणि 1 कोटी जर असं जर निधी येत असलं तर खूप खूप सारा विकास झाला असता, पण काहीच विकास झाला नाही. तुळशी बघितलं तर सगळं बकास गाव आहे, इतके बेकार परिस्थिती आहे तुळशी.
कोणाला यावर्षी
BJP सोडून दुसरा कुठल्याला द्यायचं, पण BJPला द्यायचं नाही.
तुम्ही काय सांगा?
BJP सोडून कुणाला पण. BJPनं काय केलं आहे आजपर्यंत गावामध्ये? राम मंदिर नको आहे हो लोकांना, राम मंदिर नको आहे, पाणी सोय पाहिजे. आमच्या गावामध्ये पाणी नाही प्यायला. आमच्या गावापासून एक 25 किलोमीटर उजनी धरण आहे, तरी आम्हाला पाणी भेटत नाही. का भेटत नाही हा प्रश्न आहे आमचं. पाणी मिळलं पाहिजे गावासाठी. पाणी जर मिळलं तर, पाणी मिळलं तर गाव विकसित होईल ना. 25 किलोमीटर धरण असून तुम्ही पाणी देऊ शकत नाही तर मग आजपर्यंत निवडून देऊन काय उपयोग आहे ह्या उमेदवारासनी? बबनदादा शिंदे असो किंवा नाईक निंबाळकर असो, ह्यांना मतं नाही आम्ही टाकणार यावर्षी. नाही नाही, BJP सोडून कोणाला टाकू मत, BJPला नाही.
सांगायला तर लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय तुळशीकरांचा वाटतोय? आता आम्ही आढावा घेतोय, तुमचं काय मत आहे?
आमचं असं मत आहे की कोण पाणी आणील त्याला आम्ही मत देणार.
बरं, पण तोपर्यंत निवडणूक संपून जाईल.
निवडणूक संपली तर मत दे जायचं नाही. काय करायचं मत देऊन
पण आता जागरूक नागरिक म्हणून
नाही, घरात बसायचं गपचूप, आपलं कोणाला बोलायचं नाही ना काय नाही. काय करायचं?
कोणालाच मतदान यावर्षी
करायचं नाही.
काय आम्ही आता तुळशीतला आढावा घेतोय, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, भाजपानं खासदार निंबाळकरांना परत उमेदवारी दिलेली आहे, महाविकास आघाडीचा अजून उमेदवार ठरायचा आहे. तुम्हाला काय वाटतं, यावर्षी तुम्ही कोणाला मतदान करणार?
आमचं सर मुख्य प्रामुख्यानं प्रश्न काय माहिती आहे का, गावात प्यायला चिमणीला प्यायला सुद्धा पाणी नाही. आम्हाला फक्त पाणी यावं, जे आम्हाला पाणी देईल त्याच्या मागं आम्ही जाणार.
बरं, मग आता काय पाण्याची अडचण आहे, मग मतदान करायचं का नाही?
मतदान करणारच आहे की.
कोणाला करणार आहे?
पवार साहेब.
बर, तुतारी. निंबाळकरांचं काय काम आहे का नाही?
काय नाही, म्हणून माझे पाठ टाकलं नाही इथं.
बर, हां हां.
निवडून आल्यापासून गावातच आलं नाही पवार ते निंबाळकर इकडे कशाला, तर गाव सुद्धा माहीत आहे का नाही त्याला कोणाला आहे.
बर बर.
हां, निंबाळकराला गाव सुद्धा माहीत नाही, तुळशी आई. हां,
5 वर्षात निंबाळकर साहेब एकदाही तुळशीला आलेले नाहीत.
बर.
साधी मुरमाची पाठी सुद्धा तुळशीत पडलेली नाही.
काहीच काम
काहीच काम नाही, त्यामुळं आम्ही निंबाळकराला तर उभ्या आयुष्यात मतदान करणार नाही.
तुम्ही काय सांगाल, आता निंबाळकरांची उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे, आता पवार साहेबांची उमेदवारी सुद्धा 2-3 दिवसात जाहीर होईल. तुळशीतल्या अडचणी काय आहेत त्या खासदार साहेबांकडनं सोडवल्या गेलेत का, काय वाटतंय?
पाण्याचा प्रश्न आहे आमचा, वरडून पाणी येणार होतं, ती सुटल्यानंतर मग बघू कोण आम्हाला
सुटल्या, पण निवडणूक तोपर्यंत आता लागली ना,
तर काय बोलतील की आले प्रचाराला आले काय म्हणतील की करतो काय नाही, त्यानंतर निर्णय घेऊ.
तर मत तरी पण मत कोणाला देणार तुम्ही?
भाजप सोडून कुणाला आम्ही दुसऱ्या कोणाला घेतो, फक्त भाजपला.
काय सांगाल? हां, काय सांगाल?
हे भाजपचा कार्यकर्ता आहे, आम्ही भाजप सोडून कोणाला बी करणार, पण भाजपला करणार नाही बाबा.
बरं, नाही असले भाजपचा जर विकास केला असला तर मत द्यायला काय हरकत नाही. विकास बर बर बर.
नाही ना म्हणून बोलत नाही ना ती. मी म्हणलं ना म्हणून माझे पाठ टाकला देणार अजून.
हां, आपल्या काय भावना आहेत? आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं आपल्याला आता, काय मताच्या बाबतीत कसा विचार करताय तुम्ही? काय
मताच्या बाबतीत विचार करा, मतदान ह्यांना करायचं कशा पायी प्रश्न आमच्या गावाला मोठा आहे.
बरं,
कशा पाय करायचं? आम्ही आज आमचा शेतकरी दूधवाला असेल गावाला 2500 20 रुपयानं लिटर जार, 20 रुपयाला एक जार पाणी घेते एकात.
बर बर. हां,
विकासच नाही आमच्या गावात, तर कसं मतदान कसं करावं ही पंचायत पडली आता.
म्हणजे मतदान करा, पण करावं लागेल ना काय?
आता मतदान करावं लागणार आहे, भाजपच्या विरोधात मतदान करावं लागणार आहे आम्हाला, भाजप सोडून मतदान करणार आहे आम्ही. विकास पाणी नाही हो साहेब, पाणी असलं तर मग ठीक आहे ना, शेतीला पाणी नाही, प्यायला पाणी नाही.
बरं, आता पवार साहेबांचा आणखी उमेदवार जाहीर झाला नाही, 2-3 नावं चर्चेत आहेत, कोणाला उमेदवारी द्यावा असं वाटतं तुम्हाला?
पवार साहेबांनी उमेदवारी धैर्यशील मोहिते पाटलाला द्यावी.
बर
धैर्यशील मोहिते पाटील ही योग्य उमेदवार आहेत, धैर्यशील बाया निवडून देणार. हो, काहीच अडचण नाही.
तुळशीतल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. आता आणखी परत आपण यांच्याकडे येऊयात. आता पवार साहेबांची उमेदवारी अजून म्हणजे त्यांनी जाहीर केलेली नाही. जर आता 2-3 नावं चर्चेत आहेत, कोणाला उमेदवारी द्यावं असं वाटतं तुम्हाला?
पवार साहेबांनी धैर्यशील मोहिते पाटलाला द्यावावी आणि आम्ही त्यांचा 100% प्रचार करून त्यांना निवडून आणणार.
काय आता माढा
काय आता रस्त्याची गंभीर परिस्थिती, रस्ता नाही, कसं काय पाणी नाही, रस्ता नाही, जी काम झालेलं आहे ती सुद्धा निकृष्ट दर्जात आहे. थांबा थांबा, पाणी तर नाही, रस्ता जी एकनाथ महाराजाच्या पालखी मार्गाचं काम चालू आहे, अनेक तक्रारी करून सुद्धा आम्ही मतदान तर नेहमी करतोय, पण प्यायला पाणी सुद्धा नाही. आमचे पमो आहेत, तात्या मोरे आहेत, शरद मोरे डॉक्टर आहेत, काय गावाची अवस्था आहे आज, प्यायला पाणी सुद्धा नाही, टँकर किती दिवस झाला चालतोय, कशासाठी मतदान करायचं आहे, का मतदान करायचं आहे? काहीतरी आतापर्यंत प्रश्न सोडवले गेले नाहीत, कितीतरी दिवस शतकानं शतकं झाली, प्रश्न सोडवले गेले नाहीत.
आतापर्यंत हे सोडवले गेले नाहीत.
कमीत कमी रस्ता तर चांगला पाहिजे का नको, पाणी तर प्यायला पाहिजे का नको?
मग आता मतदान कोणाला करणार हे?
मतदान काय अगोदर समस्या मिटल्या पाहिजेत का नको? अगोदर समस्या मिटल्या पाहिजेत का?
अगोदर समस्या मिटल्या पाहिजेत, पण तोपर्यंत मतदान येऊन निवडणूक निकाल लागून होऊन जाईल की.
हा, अगोदर समस्या मिटल्या पाहिजेत का नको? तोपर्यंत समस्या मिटल्या पाहिजेत का नको? पहिल्यापासून भाजपलाच होतो मतदान केलेलं, मुळात आहे भाजपची. निंबाळकर साहेब आले त्यावेळेस आमचे पमुवाळे तात्या मोरे मित्र होते, त्या निंबाळकर साहेबांनी तोंडसुद्धा इकडं दाखवलं नाही.
बर.
मुळातच भाजपची माणसं आहे आम्ही, नावच तुम्हाला माहिती आहे संदीप काका, मुळा पहिल्यापासून केलं, पहिल्यापासून.
मग आता काय, आता ही कामं झाली नाही ती मग आता
अहो कामं पण त्याचा काहीतरी इतिहास पाहिजे का नको? election आल्यावर नुसतं जनता येड्यातच, जनतेला येड्यातच काढायचं ठरलं, जनतेला येड्यातच काढायचं ठरलं. मी पण तक्रार केली ते त्यांच्यावर. आता जे त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान ग्राम सडकच्या माध्यमातून जो एकनाथ मार्ग पालखी मार्गाचं काम चालू आहे, त्या पालखी मार्गाचं काम अतिशय निकृष्ट दर्जात झालेलं आहे. व्हायच्या अगोदरच फुटतंय, व्हायच्या अगोदर. आणि ह्या तुळशीच्या मारुतीच्या देवळापाशी निंबाळकर साहेबाची सभा झाल्यापासून निंबाळकर साहेब तुळशीला आलेच नाहीत. काय म्हणून जनतेने विश्वास ठेवायचा?
madha लोकसभेच्या अनुषंगाने आपण तुळशीतला report घेतोय. लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, कसं पाहतायत ते या निवडणुकीकडे, ते काय सांगाल? आता निवडणूक लागलेली आहे, काय वाटतंय आपल्याला?
आता काय वाटायचं आहे, आम्ही तुतारीकडे करणार मतदान.
बर.
तुतारी. भाजपवाल्यांनी काय कामच केलं नाही तिकडे.
बर बर. काय एकही काम झालं नाही काय?
काय झालं नाही, त्यामुळं तुतारी. पवाराचं कोण असेल त्याला मतदान देणे.
मी पवार जो निर्णय घेतील, जो उमेदवार उभा करतील त्याला.
ते हां कुठलाही करू द्या, त्यालाच द्यायचं.
बर. तुम्ही काय सांगाल?
नाईक निंबाळकर 5 वर्षामध्ये गावामध्ये आलेच नाहीत आणि शरद पवारांची माणसं आम्ही, त्यामुळं आम्ही तुतारीला मतदान करणार.
बर बर बर.
म्हणजे गावाचा ठाम निर्णय आमचा.
गेल्या वेळेस कोणाला केलं मग?
आणि दुसरा काय विषय माहीत आहे का, की पाण्याचा प्रश्न आहे.
बर
कोणी जरी आला तर आमचं गाव वंचित ठेवलेलं आहे पाण्यापासून.
बर.
आमचा एकच मुद्दा आहे, जो पाणी देईल त्याला. मग आम्हाला जे आश्वासन देईल त्यालाच करणार आहे, पण जवळजवळ शरद पवाराचा कोण माणूस असेल त्याला आम्ही मतदान करणार.
कोणाकडे आहे तुमचा?
100% कल हा तुतारीलाच आहे. मी स्वतः पण भाजपचाच एक कार्यकर्ता आहे. जे आहे ते एकदम फ्रँकली आणि प्युअरली बोलतो.
<clears throat> Nimbalkar साहेबांचं काम म्हणजे काय माहिती आहे का, मान्य आहे मला madha लोकसभेला 800-900 समथिंग गाव आहेत, पण त्यांचं काम जे आहे ते म्हणजे अतिशय चुकीच्या पद्धतीने आहे. त्यांनी टेंभुर्णी असेल, मोडनिंब असेल, अशा मोठ्या मोठ्या गावांना त्यांनी फक्त व्हिजिट दिली. इवन तुळशीचा आमच्या पाण्याचा प्रश्न एवढा मोठा आहे की त्यांनी एक एक टक्काही त्यांनी आवाज उठवलेला नाही. त्यामुळं आमच्या तुळशीतनं आम्ही काही त्यांना मतदान देणार नाही.
तर तुम्ही म्हणला टेंभुर्णीला व्हिजिट दिली, मोडनिंबला व्हिजिट दिली, पण मोडनिंबला सुद्धा ज्या अडचणी आहेत त्या सोडवल्या गेल्या नाही, तिथल्याही नागरिकांच्या तक्रारी आहेतच.
तिथं म्हणजे काय आहे, आता थोडंसं 50-50 थोडंसं राजकारण काय गोष्टीमध्ये. काही लोकांचं म्हणणं आहे ओके आहे, डन आहे, काही लोकांचं म्हणणं आहे ठीक आहे, असं आहे, दोन्ही 50-50 असंच की.
बरं, पवार साहेबांनी तुतारी कोणाच्या हाती द्यावी?
पवार साहेबांनी द्यावी तुतारी, आमचं म्हणणं आहे रणजितसिंह मोहिते पाटील, त्याशिवाय रंगीत तालीम होणार नाही.
बरं.
यस, 100%.
जय पराजय कोणाचं काय वाटेल?
100% रणजितसिंह मोहिते पाटील निवडून येणार.
बरं, ठीक.
100%.
तर सध्या तरी तुळशीतला सगळ्यात महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न आहे तो म्हणजे पाणी, आणि पाण्याचं आश्वासन किंवा ठोस असं कोणी देईल त्याला आम्ही मतदान करणार. आपली या प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून कळवा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मी रमेश शिरसट, तुळशी.